कोल्हापूर माझ्या आपल्या महाराष्ट्रातला एक महत्वाचा जिल्हा आहे. राजर्षी शाहू महाराजांचा विचार हा हे कोल्हापूरचा आहे. सामाजिक न्यायाचा विचार याच मातीमध्ये पहिल्यांदा जन्माला आलेला आहे. मागास बांधवांच्यासाठी राखीव जागांची तरतूद याच भूमीमध्ये झाली. अल्पसंख्याक बांधवांच्यासाठी शिक्षणाची दारं प्रशस्त करून देणारा हा महाराष्ट्रातला कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे, प्रगत आहे, पुरोगामी आहे, सुधारणावादी विचारांचा आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे. साडेतीन शक्तिपीठापैकी आई अंबाबाईचा आशीर्वाद लाभलेला हा तुमचा माझा कोल्हापूर जिल्हा आहे. म्हणूनच परवाच्या कॅबिनेटमध्ये आम्ही आई अंबाबाई इथल्या जीर्णोद्धार करण्याच्या करता, तिथं भाविकांना सुविधा देण्याच्या करता, तिथं असणाऱ्या मूळ लोकांना देखील योग्य पद्धतीनं मोबदला देण्याच्या करता पंधराशे कोटी रुपये मंजूर केलेत. पंधराशे कोटी रुपये याच्यामध्ये दख्खनचा राजा ज्योतिबाचा हा माझा कोल्हापूर जिल्हा आहे. तिथल्याही कामामध्ये आम्ही लक्ष घातलेलं आहे. आई अंबाबाई, राजा ज्योतिबा, राजर्षी शाहू महाराज ही महाराष्ट्राची श्रद्धास्थानं आहे. या श्रद्धास्थानांना, या शक्तिस्थानांना वंदन करत असताना तुम्ही देखील त्यांच्याच विचाराने पुढे जाण्याचं काम केलं पाहिजे.